सोलापूर बीडसह मराठवाडा परिसरात महापुरानं अक्षरशः थैमान घातला यामुळे हजारो नागरिकांना या, या नैसर्गिक संकटाचा फटका मोठ्या प्रमाणात बसला या संकटग्रस्त परिस्थितीत खासदार धनंजय महाडिक यांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पार्टीच्या वतीनं पूरग्रस्तांना जीवनावश्यक वस्तूंचं किट मराठवाड्यातील नागरिकांना सुपूर्द करण्यात आलं स्थानिक प्रशासन आणि स्वयंसेवी संस्थांना समन्वय साधून ही मदत कोल्हापूरकरांकडून पूरग्रस्तांना दिली जाणार आहे अशी माहिती खासदार धनंजय महाडिक यांनी दिली अतिवृष्टीमुळे मराठवाडा आणि सोलापूर बीड जालना या भागामध्ये खूप मोठ्या प्रमाणात गावांचं शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे या अतिवृष्टीमुळे अनेक लोकांचे संसार उद्ध्वस झालेले आहेत शेतं वाहून गेलेले आहेत पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे जनावरं वाहून गेलेले आहेत आणि नदीकाठी राहणाऱ्या नागरिकांची घरामध्ये पाणी शिरल्यामुळं घराचं प्रपंचाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे सर्व साहित्य त्यांचं वाहून गेलेलं आहे भारतीय जनता पार्टीच्या वतीनं आमचे नेते सन्मान्य देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी या सर्व भागाला भेटी देऊन शासनाच्या वतीनं सर्वतोपरी मदत करण्याचं काम सुरू केलेलं आहे सन्मान्य उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब अजितदादा यांनी भेटी दिलेल्या आहेत परंतु भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी म्हणून कोल्हापूर जिल्ह्यातून दातृत्वाची मदत करण्याच्या दृष्टिकोनातून भारतीय जनता पार्टी आणि महाडिक परिवार यांच्या वतीनं आम्ही पाच हजार कुटुंबांना पन्नास लाख रुपये सहायता निधी आणि त्या माध्यमातून एका कुटुंबाला दोन महिने तीन महिने पुरेल अशा पद्धतीचं घरगुती साहित्य ज्याच्यामध्ये धान्य आहे तेल आहे साखर मीठ चटणी मसाले त्याचबरोबर कांदा बटाटा गव्हाचा आटा ब्लँकेट साडी बेडशीट टॉवेल त्या ठिकाणी काही लोकांचे फोन आले होते की मच्छर मोठ्या प्रमाणात झालेले आहेत तर त्या कॉईल ज्या असतात त्या गुड नाईटच्या कॉईल्स सॅनिटरी नॅपकिन्स असे एक किट एका कुटुंबाला पुरेल अशा पद्धतीचे पंधराशे किट्स आज आपण इथून रवाना करत आहोत तीन दिवसापूर्वी अमोल माणिक साहेबांनी एक ट्रक पाठवलेला होता त्यामध्ये पंधराशे किट गेले होते आणखीन दोन दिवसांना आणखीन एक ट्रक आमचा जाईल आणि त्याच्यानंतर ब्लँकेट साड्या सतरंजा आणि चटया याची मोठ्या प्रमाणात मागणी आहे त्याचा एक ट्रक आम्ही कोल्हापुरातून पाठवत आहोत कोल्हापूरनं नेहमीच दातृत्व आपलं दाखवलेलं आहे आपल्याला संकट नवीन नाही आहे पूर महापूर नवीन नाही आहे आपल्या भागात कधी महापूर आला तर आपल्या मोठ्या प्रमाणात मदत लोक करतायत मी तमाम नागरिकांना कोल्हापूर जिल्ह्यातील आवाहन करतो की आपण सगळेजणं दिवाळी खूप मोठ्या प्रमाणात साजरे करत आहोत करत असतो प्रत्येक वर्षी गोडदोड असती मिठाई असती लोकांना गिफ्टिंग करतो यावर्षी मात्र आपले समाज बांधव अनेक मोठ्या प्रमाणात शेतकरी अडचणीत आलेले आहेत मी सर्वांना नम्र आवाहन करतो की आपण यावेळची दिवाळी थोडी साधी करून आपल्या लोकांना मदत होईल या दृष्टिकोनातून जास्तीत जास्त साहित्य जे गरजू साहित्य आहे जे जीवनावश्यक साहित्य आहे ते या नागरिकांना देण्याच्या दृष्टिकोनातून आपण सगळ्यांनी प्रयत्न करावा असं मी आवाहन करतो धन्यवाद अशाच ताज्या अपडेटसाठी बहासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा